तहसीलदार किरण जमदाडे यांच्या कार्यतत्परतेने पिकांचे नुकसान टळले कृष्णाथ घाटे यांची प्रतिक्रिया वडजी येथील शेतकरी कृष्णाथ घाटे यांची गावात शेत जमीन आहे त्यांच्या या शेतजमिनीत वहिवाट करताना शेजारील शेतकरी अडथळा निर्माण करीत होते दरम्यान या त्रासाला कंटाळून शेतकरी कृष्णाथ घाटे यांनी जिल्हा व सत्र न्यायालयात दाद मागितली जिल्हा व सत्र न्यायालयाने शेतकरी कृष्णाथ घाटे यांच्या बाजूने निकाल दिला निकाल त्यांच्या बाजूने लागले तरी न्यायालयाच्या निकालाला दाद न देता शेजारील शेतकरी त्यांना वहिवाट करताना अडथळा निर्माण करीत होते दरम्यान कृष्णाथ घाटे यांनी दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जमदाडे यांच्याकडे अर्ज केले शेतकरी कृष्णाथ घाटे यांनी केलेल्या अर्जाची तात्काळ दखल घेत तहसीलदार किरण जमदाडे यांनी कार्यतत्परता दाखवत शेतकरी कृष्णाथ घाटे यांना तात्काळ न्याय मिळवून दिले न्याय मिळाल्याने कर्तव्यदक्ष तहसीलदार किरण जमदाडे यांचा सत्कार करण्यात आला यावेळी शेतकरी कृष्णात गाटे यांच्यासह माजी पंचायत समिती सदस्य धनेश अचलारे करदेहल्लीचे सरपंच नागेश शिंदे उळेवाडीचे विनोद रणदिवे आदी उपस्थित होते दहा बारा वर्षापासून त्याला हरकला अडथळा होत होता पंधरा वर्षाच्यापूर्वी आणि कोर्टाचा निर्णय होऊन सुद्धा ती लोकं पुन्हा पुन्हा हटला निर्माण करत होती पुढील पार्टी कोर्टाला जुमडून होती त्यामुळं आम्ही सदरले अर्ज वैवट करण्यासाठी मान्य तहसीलदार साहेब दान साहेबांकडे दिला आणि त्या अनुषंगाने साहेबाने कर कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून तात्पर्याने ते काम गतीनं लवकरगतीने पूर्ण करून आम्हाला वळवाट करून मोकळी करून दिल्यामुळं आमचं होणारं पिकाचं नुकसान आणि फिरणे लवकर झाली त्यामुळं आमच्या वहिवटीला वनळ जो अडला आहे त्या साहेबाच्या आदेशानं दूर झाला आहे त्यामुळं मी अशा अधिकारी सक्षम असल्यामुळं निर्णय लवकर झाल्यामुळं मी त्यांचा ऋणी आहे